माननीय भास्करराव जाधवांनी आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष वेधलं होतं तर आता सभागृहात नाहीत छत्रपती शिवाजी महाराज जे स्टेशन आहे आपलं त्या ठिकाणी मागच्याही काळात त्यांनी मुद्दा उपस्थित केला होता की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी असला पाहिजे त्यावेळेस मी या सभागृहात उत्तर दिलं होतं की अशा प्रकारचा पुतळा त्या ठिकाणी लावण्याच्या संदर्भातला आराखडा तयार झालेला आहे तथापि लोकसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या एका लेखी उत्तरामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचा पुतळा लावण्याचा कुठलाही विचार नाही किंवा अशा प्रकारचं एक काही उत्तर आल्याची बातमी मी देखील वाचली आज त्यांनी तो मुद्दा देखील मांडला माझ्यासमोर या संदर्भातलं एक प्रेझेंटेशन माननीय रेल्वे मंत्र्यांनी स्वतः केलं होतं आणि त्या रेल्वेमंत्र्यांनी प्रेझेंटेशनमध्ये ते पुतळा तो कसा असेल त्याची जागा काय असेल हे सगळं दाखवलं होतं आणि म्हणून हा मुद्दा आल्याबरोबर मी स्वतः माननीय रेल्वे मंत्र्यांशी संपर्क केला माननीय रेल्वे मंत्र्यांनी त्या ठिकाणी मला हे सांगितलं की राज्यमंत्र्यांनी जे काही लोकसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे ते जुन्या आराखड्याच्या संदर्भात दिलेलं आहे नवीन आराखडा जो तयार झालेला आहे त्या नवीन आराखड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनवर तयार करण्यात येणार आहे आणि त्या आराखड्याची अंतिम मंजुरी आता होती आहे आणि म्हणून जे उत्तर आलेलं आहे ते जुन्या आराखड्यावर आलेलं आहे नवीन आराखडा मंजूर झाल्यानंतर स्टेशनवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य असा पुतळा असेल